की बाळासाहेबांचं ही काम सांगण्यापेक्षा, 4-5 कामं सांगण्यापेक्षा ती माणसाच्या जनतेच्या मनातूनच त्यांचं काम एकदम स्वच्छ पद्धतीचं, चांगल्या पद्धतीचं आणि व्यवस्थित नेतृत्व आहे.
साहेबांची पुण्यतिथी झाली त्यावेळेला जी लोक तीर्थार्थी जी आलेली लोक होती, तो जो समुदाय आला होता तो समुदाय कोणी काही पैसे देऊन बोलवला नव्हता. ते लोक स्वइच्छेनं आलेली होती आणि स्वइच्छेनं आलेल्या लोकांचा जो समुदाय बघितला तो साहेबांचा विजय.
कोणतीही अडचण असो तर आम्ही संग्रामभाऊंच्याकडे किंवा बाबांच्याकडे गेलो तर लगेच सोडवून टाकतात.
लोकांच्या मनात नेमकं काय?
बाळासाहेबच आहेत, कारण बाळासाहेबाचं काम त्या पद्धतीचं आहे. पुराच्या व्यवस्थेला ज्या वेळेला त्यांनी स्वतःहून पाण्यात उतरून कामं केली ती किंवा कुठलंही काम असेल तर ते स्वतः त्या भूमिकेत जाऊन ती काम करतात, त्यामुळे त्यांची भूमिका जी आहे ती ठाम दिसते.
आणि गोरगरिबासाठी पाळणारा, झटणारा अशा पद्धतीचा आमचा तो नेता आहे.
नाव सांगा.
बबलू सर्जेराव पिसाळ, राहणार कडेगाव.
काय वाटतं आता पलूस विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकं
पलूस विधानसभा मतदारसंघाचा जर विषय जर घेतला साहेब तर की माननीय विश्वजित बाळासाहेब कदम यांनी या मतदारसंघात चांगल्या पद्धतीनं व व्यवस्थित पद्धतीनं अशा जोमाचं काम केलेलं आहे की कुठल्याही गल्ली बोळात गेला तुम्ही तर बाळासाहेब कदमांचं नाव निघतं व त्यांनी या मतदारसंघावर चांगल्या पद्धतीची पकड धरून ठेवलेली आहे. दुसरी गोष्ट सांगायचं म्हटलं तर सांगली जिल्ह्याचे खासदार निवडून आणायला बाळासाहेबांचं फार मोठं लाखाचं मत हे आहे, त्यांचं म्हणजे योगदान आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी चांगल्या पद्धतीचं काम करतात.
योगदान, मतदारसंघामध्ये ताकद बघितली तर कदमांची ताकद किती आहे आणि देशमुखांची ताकद किती?
नाही, कदमांची ताकद जवळजवळ 80% कदमांची ताकद आहे इथं आणि तसं त्यांचे म्हणजे काम बी देखील ह्या मतदारसंघात कमी आहे आणि बाळासाहेबांचं संस्थेच्या माध्यमातून असून द्या, शिक्षण संस्थेच्या माध्यमातून बरं तुमच्या ग्राउंड लेवलला जरी म्हटलं तरी एखादं छोटंसं काहीतरी कार्यक्रम करून घेऊन माणसात लोकांनी एनर्जी निर्माण करून त्या पद्धतीने चांगल्या पद्धतीचं काम आहे त्यांचं.
विश्वजित कदमांची 2019 पासून ते 2024 पर्यंतची 5 कामं सांगायची झाली तर काय काय कामं सांगू शकतो?
आता तसं म्हणायला गेलं तर साहेब कसं आहे माहिती आहे का, त्यांची कामं प्रत्येक म्हणजे माणसाच्या घरातून म्हणजे प्रत्येक घरातला व्यक्ती त्यांच्या संस्थेत कामाला आहे, महत्त्वाचा मुद्दा हा आहे. त्यामुळे कसं आहे ते प्रत्येकाच्या घराघरात पोचले ती, त्यामुळे त्यांच्या लोकांच्या जनतेतूनच त्यांचा उठाव आहे फार म्हणजे चांगल्या पद्धतीनं काम म्हणायला गेलं तर त्यांचं प्रत्येक घरातला दोन चार दोन चार लोक कामाला घेतलेली आहे, ती संस्थेत कामाला आहे ती. आणि त्याच्यामुळं कसं आहे माहिती आहे का की बाळासाहेबांचं ही काम सांगण्यापेक्षा 4-5 कामं सांगण्यापेक्षा तू माणसाच्या जनतेच्या मनातूनच त्यांचं काम एकदम स्वच्छ पद्धतीचं, चांगल्या पद्धतीचं आणि व्यवस्थित नेतृत्व आहे.
तुम्ही म्हणताय शैक्षणिक संस्था वगैरे आहेत कदमांच्या, देशमुखांचं पण जरा थोडंसं जाऊन शैक्षणिक संस्था म्हणजे कारखानदारी असेल किंवा मग दूध संघ असेल तर या सगळ्यामध्ये
नाही, हाय कारखानदार त्यांची बी आहे, मान्य आहे सगळं खरं, पण आज कसं जर म्हणजे काय ह्यांचं कारखाना चालवायचं म्हणा, त्यांचं काय असेल ते त्यांनी त्यांच्या पद्धतीने कारखाना जरी असला तरी जास्त करून कदमांच्या बाजूने लोक भरपूर आहेत.
या मतदारसंघामध्ये ताकद
ताकद कदमांचीच आहे.
कदमांची. पण परवा दिवशी जर मेळावा बघितला तर चंद्रशेखर बावनकुळे असे म्हणले की या मतदारसंघाचा पुढचा खास आमदार होईल तो देशमुखच होईल. काय वाटतं लोकांना, काय वाटतं?
नाही, लोकांना मग आता कसं आहे, त्यांनी म्हणले बावनकुळे बरोबर आहे तुम्ही म्हणताय ती, पण तसं काही इथं त्या पद्धतीचं काय वातावरण काय जाणवत नाही. गल्लीबोळातून जर विचार केला तर बाळासाहेबांचं नाव निघतंय जिथं तिथं, आणि चांगला माणूस आहे, चांगला व्यक्ती आहे आणि चांगलं पहिल्यापासून काम केलेलं आहे आणि गोरगरिबासाठी पाळणारा झटणारा अशा पद्धतीचा आमचा तो नेता आहे. मग ते चांगलंच काम करणार, त्याचा काय विषय नाही.
सांगली जिल्ह्याचा जर विचार केला तर या जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीची ताकद किती आहे आणि महायुतीची ताकद नेमकी किती आहे?
आता आम्ही तर फक्त आपलं ह्या मतदारसंघाबद्दल तर बोलतो. या मतदारसंघात बाळासाहेबांची ताकद चांगली आहे, व्यवस्थित आहे, काम चांगलं आहे, नेतृत्व चांगलं
बरं, कदमांना 10 पैकी किती मार्क द्याल मागच्या पंचवार्षिकच्या कामानुसार किंवा एकंदरीत सगळा विकास कामं आणि सगळी?
आहे. 7 मार्क देऊ शकतो कदमांना.
3 मार्क कट केली.
3 मार्क कट केले.
का बरं असं?
नाही, 3 म्हणजे कशासाठी माहित आहे का? नाही, ह्यांच्या कामाचा फॉलोअप त्यांच्या कामाचा फॉलोअप जरा वेगळा आहे ना, यांचा फॉलोअप जरा जास्त आहे, त्यांचा काहीतरी कमी आहे थोडासा, त्यामुळे त्यांना 3 दिली, त्यांना 7 दिली मार्क.
तर तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला बी आता त्या पद्धतीनं निर्णय दिसतोयच पुढं ना, कारण लोकांच्या लोकमनात जी काय आहे तीच आपण मान्य करू शकतो. कारण कसं असतं, बाळासाहेबच आहेत, कारण बाळासाहेबाचं काम त्या पद्धतीचं आहे.
लोकांच्या मनात नेमकं काय?
पुराच्या व्यवस्थेला ज्या वेळेला त्यांनी स्वतःहून पाण्यात उतरून कामं केली ती, किंवा कुठलंही काम असेल तर ते स्वतः त्या भूमिकेत जाऊन ती काम करतात, त्यामुळे त्यांची भूमिका जी आहे ती ठाम दिसते, दुईतली भूमिका नाही. त्यामुळे त्यांचं काम ज्या पद्धतीचं आहे त्या पद्धतीच्या कामाला कुणीही असेल तर नाव त्या माणसाचं घेणार का तर घेणारच, कारण का जो हजर असेल तोच वजीर असतो.
पण देशमुख तर आहेच या मतदारसंघामध्ये, दुसरा कुठला तगडा उमेदवार MIM कडून असेल किंवा दुसरा वंचित कडून?
नाही नाही नाही, कारण पक्षात जर तसा विचार केला तर इथं दोनच पक्ष स्ट्रॉंग आहेत, एक भाजप आणि दुसरा काँग्रेस. कारण ज्याचं जशा पद्धतीचं काम असेल त्या पद्धतीची जनता त्या पद्धतीनं काम करत असते.
एक फायनल कमेंट मतदारसंघाबद्दल, कोण जिंकतंय, देशमुख का कदम?
त्यामुळं आता तसा जर विचार केला तर जनतेच्या मनातला कौल मी तुम्हाला सांगतोय, तो माझा बी असू शकतो किंवा जनतेचा बी असू शकतो, पण जनतेच्या मनातला कौल मी तुम्हाला देतोय की जनतेच्या मनातला जो बादशाह राजा माणूस जो आहे तो बाळासाहेब आहे. मागच्या वेळेला जी साहेबांची पुण्यतिथी झाली त्यावेळेला जी लोक तीर्थार्थी जी आलेली लोक होती, तो जो समुदाय आला होता तो समुदाय कोणी काही पैसे देऊन बोलवला नव्हता, ती लोक स्वइच्छेनं आलेली होती आणि स्वइच्छेनं आलेल्या लोकांचा जो समुदाय बघितला तोच साहेबांचा विजय.
मतदारसंघात पलूस कडेगावमध्ये काय वाटतं एक तरुण मतदार म्हणून?
तरुण मतदार म्हणून तर मला शक्यता संग्राम भाऊचीच वाटते. संग्राम भाऊ येतील निवडून.
देशमुख साहेब जिंकतील.
देशमुख साहेब 100% जिंकतील.
कदमांचं काम आम्ही फिरतो पब्लिक बाईट, कदमांचं काम जास्त आहे म्हणतात मतदारसंघामध्ये, काय वाटतं?
आहे ज्या काम आहे, पण हवा जरा संग्राम भाऊची चांगलीच आहे.
संग्राम भाऊंची कामं मला पाच सांगशील का मतदारसंघात?
संग्राम भाऊची कामे आमच्या गावात इथं सांगायची म्हणजे रस्ते रस्ते करून दिलेत.
अजून विकास कामे भरपूर केलीत संग्राम भाऊनी.
तर या मतदारसंघाचा जर विचार केला तर बेरोजगारी या मतदारसंघामध्ये जास्त वाटते, म्हणजे लोकांना शिक्षण मिळतंय पण जॉबसाठी पुणे मुंबईला जावं लागतं.
बेरोजगार.
MIDCचा प्रश्न इकडे आहे.
हो.
काय वाटतं, देशमुख साहेब सोडवतील का कदम साहेब?
100% सोडणार देशमुख साहेब, 100% सोडवणार.
एक तरुण मतदार म्हणून तुझ्याकडे बघतो आम्ही आता सध्या, तर एक तरुण मतदार म्हणून तुझे जे काही प्रश्न आहेत ते नक्की कोण सोडवू शकतं, कदम का देशमुख?
देशमुख साहेब सोडवणार. कोणतीही अडचण असो तर आम्ही संग्राम भाऊंच्याकडे किंवा बाबांच्याकडे गेलो तर लगेच सोडून टाकतात.
मतदारसंघातले प्रश्न बघितले म्हणजे तरुणांच्या पुढचे प्रश्न बघितले तर काय काय कुठले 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 प्रश्न मतदारसंघामध्ये प्रलंबित आहेत आणि ते नेमकं कोण सोडवू शकतं?
देशमुख साहेब सोडू शकतात. आणि नोकरीचे म्हणलं तर नोकरीचा एक प्रश्न आहे आणि रस्ते गावचे आता मळ्यात शेतात रानात जाणारे रस्ते आहेत, संग्राम भाऊ बऱ्यापैकी नीट करत आलेले आहेतच आणि अजून करणार.
Okay, thank you so much.